नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यघटना स्वीकृतीच्या अमृत महोत्सवानिमित्त लोकसभेत कालपासून संविधानावर विशेष चर्चेला सुरुवात झाली. या चर्चेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर देणार आहे. दरम्यान संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काल या चर्चेला प्रारंभ केला. देशाचं संविधान हा फक्त एखादा दस्तऐवज नसून नागरिकांच्या आकांक्षांची अभिव्यक्ती असल्याचं राजनाथ सिंग यांनी नमूद केलं. स्मार्ट इंडिया हॅकेथॉन दोन हजार चोवीसच्या सॉफ्टवेअर फेरीत राज्यातल्या संघांनी चमकदार कामगिरी केली. या फेरीत कॉन्व्हर्सेशनल इमेज रेकग्निशन चॅटबॉट, महिला सुरक्षा, ट्रॅफिक व्यवस्थापनासाठी एआय आधारित उपाय, लाईव्ह लोकेशन ट्रॅकिंग आदी मुद्द्यांवर या संघांनी उपाय शोधण्याचा प्रयत्न केला. यात मुंबईच्या वेलिंगकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, नागपूरच्या यशवंतराव चव्हाण इंजिनिअरिंग, नवी मुंबईतल्या दत्ता मेघे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि छत्रपती संभाजीनगरच्या जेएनईसी तसंच राजर्षी शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बक्षिसं पटकावल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. दत्त जयंती आज साजरी होते आहे. या निमित्तानं नांदेड जिल्ह्यात माहूरगडावरच्या दत्त शिखरासह ठिकठिकाणच्या दत्त मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. नागपुरात देखील विविध मंदिरं आणि धार्मिक संस्था यांच्यातर्फे पालखी सोहळा, पारायण, कीर्तन आणि अन्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या प्रभावी अंमलबजावणीच्या धर्तीवर आणि विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार बहुविद्याशाखीय शिक्षणाला चालना देण्यासाठी आणि उच्च शिक्षण क्षेत्रातल्या विविध संधींचं दालन खुलं करण्यासाठी मुंबई विद्यापीठात आता दुहेरी पदवी, सहपदवी आणि ट्विनिंग पदवीच्या शिक्षणासाठी विद्या परिषदेनं मंजुरी दिली आहे. यानुसार आता विद्यार्थ्यांना विविध विद्याशाखेतील आणि ज्ञानक्षेत्रातल्या ज्ञानार्जनाच्या संधी उपलब्ध होणार आहे. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतला तिसरा सामना नुकताच सुरू झालाय. ऑस्ट्रेलियात ब्रिस्बेन इथं सुरू असलेल्या या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या बिनबाद अठ्ठावीस धावा झाल्या होत्या. मालिकेत दोन्ही संघ एक एक सामना जिंकून बरोबरीत आहे. नागपुरात आज नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. गोंदिया इथं सर्वात कमी आठ पूर्णांक आठ तर वर्धा इथं आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान आज नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.